आता नवरा घरातून निघून जा म्हणू शकत नाही. घराचा कायदेशीर मालकी हक्क मिळवणाऱ्या महिलांची गोष्ट. आधी आमचं भांडण झालं की नवरा म्हणायचा घरातून निघून जा, माझं घर आहे. आता मी म्हणते माझं पण घर आहे, तुम्ही निघून जा म्हणू शकत नाही. 53 वर्षांच्या सुनीता भोर एका वाक्यात त्यांच्या आयुष्यातला बदल टिपतात. पुण्यातल्या जुन्नरच्या वडगाव घोरवडी कांदळीच्या रहिवासी असलेल्या भोर यांचे पती कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करायचे. 2012च्या सुमारास त्यांनी शेतात स्वतःचं घर बांधलं. घर बांधल्यानंतर सरकारी नियमानुसार ते दोघांच्या नावावर झालं, पण भोर यांना मात्र त्याची कल्पनाच नव्हती. त्या सांगतात, मला वाटायचं की आपले दोघांचे कष्ट आहेत, मी पण घरासाठी झिजले, घर दोघांच्या नावावर असावं. पण बाईच्या म्हणण्याला काही एवढी पटकन किंमत नसते. आमचं घर झालं तेव्हा सरकारी नियम आला होता. माझं नावही लागलं होतं, पण मात्र मला ते काही सांगितलं नव्हतं. लाईटचा मीटर घेतला तेव्हा मिस्टर म्हणाले की सोबत चल सही करायला, तेव्हाही सांगितलं नाही. नंतर घरपट्टी भरली तेव्हा मी त्यावरचं नाव वाचलं आणि कळालं की माझंही नाव त्यावर लागलं आहे. मला कायम वाटायचं की वडिलांचं घर आपलं नाही, दिल्या घरी राहा म्हणतात, नवऱ्याचं घरही माझं नाही, मग आपलं नक्की काय? आत्ता मात्र मी सांगते, माझंही घर आहे. सुनीता पुणे जिल्ह्यातील त्या अनेक महिलांपैकी एक आहेत ज्यांच्या घरावर आता नवऱ्यासोबत त्यांचंही नाव लागलं आहे. घर महिलांच्या नावावर झालं आहे. हे सुरू झालं ते एका सरकारी योजनेमुळे. ही योजना नेमकी काय होती? भारतात महिलांना मालमत्तेत अधिकार मिळणं किंवा त्यांच्या नावावर मालमत्ता होण्याचं प्रमाण अत्यल्प आहे. केंद्रीय कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वेनुसार स्वतः किंवा कोणासोबत महिलांच्या नावावर घर असण्याचं प्रमाण 2015-16मध्ये 38.4% होतं, तर 2019-20 या दरम्यान हे प्रमाण 43.3% पोहोचलं. म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त महिलांच्या नावावर आजही त्यांचं राहतं घर किंवा मालमत्ता नाही. कोलंबिया विद्यापीठात सादर झालेल्या एका संशोधनातील आकडेवारी सांगते की आशिया आणि आफ्रिकेत महिलांकडे मालमत्तेचा अधिकार असण्याचं प्रमाण 30% आहे. याच पार्श्वभूमीवर 2017मध्ये राज्य सरकारने विवाहित महिलांना मालमत्तेत अधिकार देण्याची घोषणा केली. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या मदतीनं परभणी आणि साताऱ्यात घर दोघांचं अंमलबजावणीला सुरुवात झाली. मात्र त्याला कायदेशीर कारवाईचा आधार नसल्यानं वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रमाणात अंमलबजावणी झाली. पुणे जिल्ह्यातल्या 1800 गावांमध्ये ही योजना राबवण्याचा आणि इथली घरं महिलांच्या नावावर करून देण्याचा निर्णय 2021मध्ये घेण्यात आला. यासाठी सर्वेक्षण झालं तेव्हा पुणे जिल्ह्यात 16% महिलांच्या नावे मालमत्ता असल्याचं जिल्हा परिषदेच्या निदर्शनास आलं. त्याचवेळी स्वामित्व योजनेसाठी ड्रोनद्वारे सर्वेक्षण सुरू होतं. त्यातूनच ही योजना व्यापक प्रमाणात राबवण्याचा विचार पुढे आला. या योजनेच्या अंतर्गत जवळपास 80% अधिक घरं महिलांच्या नावे झाली.
त्याच्या परिणामांबाबत बोलताना जिल्हा परिषदेचे तत्कालीन CEO आणि सध्या जळगावचे जिल्हाधिकारी असणारे आयुष प्रसाद सांगतात, कोव्हिड सुरू असताना घरगुती हिंसाचाराची अनेक प्रकरणे आमच्यासमोर आली. त्यात कायदा असं सांगतो की जर महिलेला घराबाहेर काढलं गेलं असेल तर तिला दुसरा सुरक्षित निवारा दिला जावा. यातून अनेकदा महिलांचा सासरच्या घरावरचा हक्क सुटतो. मात्र या योजनेनंतर तो हक्क अबाधित राहील याची व्यवस्था झाली. तसंच मालमत्तेवर नाव आल्यानं महिलांना घर गहाण ठेवून मोठी कर्ज घेणंसुद्धा शक्य झालं. अर्थात योजना सुरू झाली आणि घरं नावावर करायला सुरुवातही झाली तरी महिलांना किंवा त्या कुटुंबांनाही त्याची कल्पना मिळाली नव्हती. कोलंबिया विद्यापीठात संशोधन करणाऱ्या आकांक्षा वरदानी यांनी या योजनेचा अभ्यास केला. त्यांच्या संशोधनात असं दिसलं की योजनेची अंमलबजावणी करताना आदेश आले आहेत म्हणून अंमलबजावणी करण्याचं प्रमाण अधिक होतं. महिलांच्या आयुष्यात काय फरक पडला? आपला मालकी हक्क आहे हे समजलेल्या महिलांच्या आयुष्यात मात्र अनेक अर्थाने बदल घडला असल्याचं त्या सांगतात. पुरंदर तालुक्यातील हिवरे गावच्या रहिवासी 55 वर्षांच्या लता कुदळे त्यापैकीच एक. त्यांच्या पतीला बोलता किंवा ऐकू येत नाही, तर मुलगा लष्करात आहे. नातेवाईक शेजारीच आहेत. अशा घरात त्या राहतात. पतीच्या अवस्थेमुळे आपलं घर कोणी नावावर करून घेईल अशी त्यांना सतत भीती वाटायची. त्या सांगतात, मला लिहिता वाचता येत नाही, कोणी फसवून घर नावावर करेल का अशी भीती वाटायची. मात्र आता दोघांच्या नावावर घर असल्यानं विकता येत नाही कोणाला, हक्क मला माझा मिळाला. तर त्याच गावच्या प्रतीक्षा लिंभोरे सांगतात, माझं शिक्षण 12वी झालं आहे, वडिलांचं घर लांब आहे, इथं आपलं कोणी नाही असं वाटायचं, काही झालं तर आधार कोणाचा अशी भीती होती. पती नोकरीला आहेत पण परमनंट नोकरी नाही, त्यामुळे घर विकलं तर काय अशी भीती वाटायची. आत्ता मात्र माझ्या परवानगीशिवाय घर विकता येणार नाही. घर नावावर झाल्यावर ते सुद्धा नियमित कामावर जायला लागले आहेत. आता आधार मिळाला. महिलांच्या वैयक्तिक आयुष्यात घडलेला हा बदल त्यांच्या पुढच्या पिढ्यांमध्ये झिरपण्याची स्वप्न आता त्या पाहतात. सुनीता भोर आता त्यांच्या आणि मुलाच्या नावे मुलानं घेतलेलं घर सुनेच्या नावे करण्याचं स्वप्न पाहतायत. त्या म्हणतात, मी जेव्हा सून होते तेव्हा माझ्या मनात परकेपणाची जाणीव होती. आपल्या सुनेचं तसं नको व्हायला असं वाटतं. एक घर तिच्या नावावर करणार आहे.